माजी केंद्रीय मंत्री आणि ज्येष्ठ नेते शरद पवार यांची सारथी संस्थेला भेट. माजी केंद्रीय मंत्री आणि ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी पहिल्यांदाच सारथी संस्थेला भेट दिली. त्यांनी राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून संस्थेच्या नव्या इमारतीची पाहणी केली. सारथीचे अध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्य सचिव अजित निंबाळकर यांनी मान्यवरांचे स्वागत केले, तर व्यवस्थापकीय संचालक अशोक काकडे यांनी सारथीच्या विविध योजनांची सविस्तर माहिती दिली. सारथीचे लाभार्थी केवळ UPSC आणि स्पर्धा_परीक्षा योजनांचाच लाभ घेत नाही, तर सारथी लक्षित गट, I G T R, C S M S D यांसारख्या कौशल्य विकास कार्यक्रमांनाही सकारात्मक प्रतिसाद देत आहे. ड्रोन_पायलट_प्रशिक्षण, राज्यभरातील कृषी केंद्रातून प्रशिक्षणे यामुळे चांगला फायदा होत आहे. महाराजा सयाजीराव गायकवाड शिष्यवृत्ती योजना आणि छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती योजना यांसारख्या उपक्रमांमुळे अनेक विद्यार्थ्यांचे शिक्षण सुरू राहिले असून त्यांना नवी दिशा मिळाली आहे. सारथीच्या योजनांचा लाभ घेतलेल्या काही लाभार्थ्यांनी आपले अनुभव मांडले, ज्यामुळे उपस्थितांना योजनांचे परिणाम आणि सकारात्मकता यांचा प्रत्यय आला. या लाभार्थ्यांमध्ये C S M S deep मधील दीक्षा पिसाळ, मंगल मटाले, आयफॅट अभ्यासक्रमाच्या शिक्षणासाठी सारथी योजनेचा लाभ घेतलेला तेजस चौधरी, सरसेनापती संताजी घोरपडे सारथी उद्योजकता विकास इन्क्युबेशन योजनेचा लाभार्थी रोहन शिंदे, छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती योजनेचा लाभार्थी आदित्य शेलार आणि शिक्षण प्रसार संस्थेचे सचिव तुषार पाटील, ड्रोन_पायलट_प्रशिक्षण योजनेच्या लाभार्थी नूतन टिमगिरे यांचा समावेश होता. सारथीच्या यशस्वी वाटचालीबाबत शरद पवार यांनी समाधान व्यक्त केले. संस्थेच्या भविष्यातील प्रगतीसाठी काही महत्त्वपूर्ण सूचना केल्या. या प्रसंगी हर्षवर्धन पाटील आणि संजय पाटील हे देखील शरद पवार यांच्यासोबत उपस्थित होते. मान्यवरांनी सारथीला दिलेल्या या भेट प्रसंगी सारथी संचालक मंडळातील मधुकर कोकाटे, उमाकांत दांगट, नवनाथ पासलकर, सारथी निबंधक संजीव जाधव, विविध विभागांचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.